ए करण्या, आपण काय करतोय ते गावात कोणाला कळलं नाही पाहिजे बर का.
हा. अहो टेन्शन ना घेऊ golu dada, तुम्ही कुणालाच कळून नाही देत.
हा.
चला.
ए, तिच्या आईला गावात गावात येडे आलेत.
ए, ए,
ए, गावात येडे
ए अरे
ए, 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 ए,
आलेत, येडे येडे आलेत गावात,
ए
ए,
गावात येडे
पांड्या,
ए, ए,
येडे आले गावात.
अरे पांड्या, येडे नाही आम्ही,
अरे अरे
हा?
गोळ्यान करणे.
गोळ्यान करणे. ए ए असे पांढरे काळे तोंड करून कुठे फिरायला लागलात रे? हा?
अरे तुला काय करायचं, तू जा बरं इथून.
अरे गावातले लोक असे घाबरते ना. आणि तुम्हाला सांगतो, लेकराकडे कुठे जाऊ नका कोणाच्या.
अरे आम्हाला काय करायचं लोकांच्या लेकराचं, आम्ही आमच्या वाटेने चाललोय.
हा मग
हा
जा इथून तू.
जपर.
आणि ते पुसत तोंड पहिला काय कुठं नाही करीत येत काय माहिती. येडे चाले मला वाटलं.
ओय golu dada इकडे इकडे चला लवकर.
चल लवकर. कुठे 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 चोर?
ए, इकडे काय झालंय?
कुठे कुठे चोर?
काय झालंय? काय कुठे चोर? ए, चोर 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 चोर
अरे ए पाट्या,
ए,
चोर चोर
ए पाट्या, ए अरे
अरे बांड्या, अरे बघ ना आधी.
ए, आईला अरे
कुठे चोर?
चोर.
थांबा तुम्ही. यार कसं तुम्हाला म्हणलं, सांगितलं होतं ना मी. ए, ए, मी नाही माहित. चोर नाही तर ते गोळ्या करण्यात ते
मग कोण आहे? ए असला काय अवतार करून आलात रे, काय कळतं का तुम्हाला?
मग ते ए
मग आम्ही चोर आहे काय?
अरे
ए तुम्हाला सांगितलं होतं ना रे लेकराकडे जाऊ नका म्हणून.
आम्ही कुठे लेकरं आलोय?
मग हे लेकराकडे नाही काय गेले तुम्ही?
ते लेकरू आहे का?
आ- लोकांचं लेकरूच आहे ना ते.
मग जा ना तिला कडे घेऊन.
ए चल का.
ए गप्पे, मी काय लेकरू दिसते काय तुम्हाला? गप बसा. हे काय असलं तोंडाला लावून फिरायला लागलेत रे?
हा
तुम्हाला काय करायचे, जा तुम्ही तुमच्या काम बघा.
मग तू काय रे?
थांबा एक मिनिट.
घाबरले ना मी, हं? घाबरले ना मी.
थांब थांब, हे असे नाही ऐकायचे. थांब, यांचे तोंडच धुवू आपण. चल
ए, नाही, नाही, ए, नाही, नाही, ए, ए, ए,
हा चल चल चल. ए, ए,
चल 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 चल.
काय करू?
ए, थांब थांब थांब, जाऊ दे जाऊ दे.
घाबरले ना मी किती.
हे करण्या थांब.
आ, हा,
हे बघ, आपण आहे ना आता गावात नको जायला.
हा,
गावातले लोक आहे ना आपल्याला बघून लय घाबरत्यात आणि लय जोरात टप्पू टाकतात रे.
हा. लय हाणत्यात.
होय हो.
हा, हा.
आपण काय करू माहिती का, गावाच्या बाहेर जाऊन शोधू.
चालतंय, चला मग, चला पुढे चला तुम्ही.
हा चल. ए करण्या, सरपंच पळ, सरपंच आले.
बस बस.
ए अरे कोण आहे?
करणे पळ.
ए अरे कोण आहे? अरे असे तोंड पांढरे काय केले?
ए करणे इकडे.
अरे कोण आहे? ए ए अरे थांबा, तोंड बघू दे ना कोण आहे.
ए करणे,
ए अरे अरे हे तर गोळ्या करणे.
गोळ्या करण्या काय रे?
अहो सरपंच, म्हणजे तुम्ही ओळखलं होय आम्हाला?
अरे मी नाही ओळखणार का तुम्हाला? अरे तुम्ही तोंड पांढरी करा, काळी करा, पिवळी करा, नाही तर लाल करा, मी ओळखणारच तुम्हाला. बर हा.
सरपंच आम्हाला टप्पू नाही देणार ना?
नाही बाबा, मी का तुम्हाला टप्पू देऊ?
बरं चालतंय, चला.
तुम्ही काय केलंय का टप्पू द्यायला? अरे थांबा.
नाही नाही, आम्ही काहीच नाही केलं.
अरे पण मला एक सांगा, तुम्ही हे तोंडाला असं पांढरं काळं का लावलंय?
काय नाही, असंच सांगतो तुम्हाला नंतर. चल
ए अरे सांगा ना. ए ए अरे सांगा की रे. ए पोरांनो, ए आईला, ए अरे पण भारी दिसताय बरं का, आईला लय छान दिसताय तुम्ही.
ओए कोंबड्या चोर आले रे, आले कोंबड्या चोर, कोंबड्या चोरीचा, कोंबड्या चोरीचा.
ए, आम्ही कोंबडी चोर नाही, ए, आम्ही कोंबडी चोर नाही.
ए अरे आम्ही गावाच्या बाहेर चाललोय. अरे
थांब थांब, जागेवर थांब. हे बघ, ठोकाय टाकीन.
अयो. करणे, लोक लय हानीत्यात रे आपल्याला.
हा ना golu dada,
अरे काय हाना तोंड घ्या, तूच म्हणला होता ना golu dada ही मंतरलेली पावडर जर तोंडाला लावली तर गुप्तधन दिसन म्हणून. आ? अरे गुप्तधन दिसायचं जाऊ दे, ते दे सोडून, पण लोकांनी मोकार टोलवा टोलवी केली रे आपली, लय हाणलं लोकांनी आपल्याला.
आता काय करू golu dada, ते लोक गावातले लोक आणतात, आता मी तरी काय करायचं?
अरे मग तुझीच आयडिया होती ना ही सगळी. आ? ही मंतरलेली पावडर जर तोंडाला लावली तर गुप्तधन दिसन म्हणून. आ? दिसलं का? दिसलं?
आता याच्यात माहिती काय चुकी, गावाले आणतात म्हणून हे झालंय.
मोकार प्याकार सुचवलं राव माझं.
मला पण आणलंय.
अरे असं कुठं पावडर तोंडाला लावून कुठं श्रीमंत होता येतं का? आ?
दिसतं golu dada गुप्तधन, लोकांनी आपल्याला शोधून दिलं पाहिजे ना.
अरे चल, काय दिसतं गुप्तधन लागतंय कोणाच्या नादी आणि इकडे मला मार खावा लागतोय. चल आपल्या घरी भात खाऊन झोपू. आणि तोंड लपव, नाही तर घरी जाऊस तर आहे ना लोक परत सुजवतील आपल्याला. अय अय अय,
अरे गोळ्या काय करायला लागलाय? नीट झाड की, माझ्या इथं काय कचरा टाकतोय रे?
तू नीट झाड ना, तू सगळं झाडलेलं माझ्या इकडे लुटून लावी ती.
मी नीट झाडते, तू नीट तुझं झाडत बस.
मी पण नीटच झाडतो, तू नीट झाड तुझं.
तू नीट झाड.
ते बघ ते बघ, घे
ए गोळ्या, घे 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 सगळं.
घे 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 घे.
गोळ्या घे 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 घे.
मेवली बाई, माझ्या इकडे कचरा लोटायचा नाही तो अजिबात.
तू पण माझ्या इथं कचरा लोटायचं नाही, दिसत नाही का मी साफ करते इथलं?
तूच लोटते ते, आता कोणी लोटला माझ्या इकडं?
तूच लोटला माझ्या इथं, मी लोटला का?
सुरुवात तू केली, तू लोटला आधी.
सुरुवात तू केली
अ golu dada, अ अ, काय झालंय?
करण्या बघ ना, ही मेवणी बाई तिचं अंगण झाडते आणि सगळा कचरा आपल्या अंगणात लोटे ती झाडून.
हा का?
होय का? हे घे मग, हे घे, असं असं लोटते.
बर. हो golu dada, लोटला लोट golu dada, लोट लोट.
ये घे ये घे घे घे.
घे घे.
थांब golu dada.
घे घे घे.
golu dada ठीक आहे, आणि दाखव तिला कस का तू.
ए गोळ्या
घे घे घे, माझ्याकडे लोटी तिला.
थांबा, हे गोळ्या आता तुला घे घे, सगळं सगळंच घे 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 घे, सगळंच घे घे.
थांब थांब थांब, तू तू आहे ना तशी जागेवरच येणार नाही. कारण आण रे इकडे, आण आण इकडे.
धर golu dada धर.
ए गोळ्या, अरे ए घे घे घे, घे तुझं तिकडं घे.
golu dada लोट, golu dada लोट, लोट तू तू लोट लोट लवकर. golu dada लोट, लोट golu dada, golu dada लोट, लोट golu dada, golu dada लोट.
ए करण्या उठ ना. ए
अरे golu dada लोट, golu dada लोट, अरे golu dada लोट, लोट golu dada, अरे golu dada लोट, लोट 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 golu dada, golu dada मी टाकू का?
ए करण्या गोळ्या गप्पा ना.
golu dada लोट, golu dada लोट, golu dada लोट, golu dada लोट, golu dada,
अरे ए काय घाण के
golu dada लोट,
लोटशील का परत?
करण्या मारीन तुला, हो तिकडं.
ए, त्याला कशाला मारिती तू? हा
अरे गोळ्या एवढा कचरा केलाय का माझ्या दारात तू?
golu dada लोट.
कळतं का तुला काय?
तू केलाय तू माझ्या दारात हे बघ किती कचरा केला, बघितलं का?
हा ठीक आहे. हा एक दोन ओके.
ए, करणे थांब थांब तू
घे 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 ए, घे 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 घे
ए ए अरे ए ए करण्या करण्या करण्या
घे.
सरपंच सरपंच मिळून बाहेर सांगा.
ए अरे गोळ्या. ओ मेवणी बाई तुम्हाला कळत नाही का?
सरपंच सांगा तिला.
सांगा तिला.
नाही होऊ द्या, नाही होऊ द्या, तुमचंच होऊ द्या, होऊ द्या तुमचं. काय चाललंय तुमचं?
अहो सरपंच, ती सगळं झाडलेला कचरा माझ्या अंगणात लोटी ती.
बर, आणि तू काय केलं?
मग ते लोटी ती, मग मी बी लोटला मग.
अरे मी का बघतोय का, दोन मिनिटं झाले तुमचं. हा हे कचऱ्यावरून भांडणं चालली का तुमची, लोटालोटीवरून?
अहो सरपंच ह्याला काही कळत नाही. मी गप्प माझे झाड झाडत बसले, येत येते मध्ये मध्ये आणि टाकतंय सगळं.
अहो
अरे पण मला सांगा, तुझा वाटा आहे मेवणी बाई, गोळ्या तुझा वाटा आहे. आपण तुम्हाला डस्टबिन दिलंय कचरा गोळा करायला, त्या डस्टबिन मध्ये कचरा गोळा करायचा. सकाळची गाडी येते आपली कचऱ्याची, तो सगळा कचरा गाडीमध्ये टाकायचा का असं एकामेकाच्या दारामध्ये टाकायचा आणि याच्यावरून भांडणं करताय? अरे राहताय शेजारी शेजारी, रोज एकामेकाचं संध्याकाळचं एका वाट्यावर जेवता ना तुम्ही? शेजारी शेजारी म्हणून एका वाट्यावर जेवता ना, आणि कचऱ्यावरून भांडणार भांडता का?
हा.
काय गोळ्या, एक काम कर, तुझा तुझा कचरा तू गोळा कर, मेवणी बाई तुझा कचरा तू गोळा कर आणि डस्टबिन मध्ये भरा, आणि गाडी येली ना आपली, गाडीमध्ये कचरा टाका.
हम्म चालतंय.
सरपंच आता तुम्ही
हा
हे बघा हे बघा हे बघा कसं माझ्या अंगणात टाकतंय बघा ह्याला.
ए करण्या, तुला काय काम धंदा नाही का घरी?
हा आहे ना, गायचं खायला नाही.
इकडं आहे ना, मग चल बरं, इथं भांडणं पेटून देतो सोडवायची तर.
हा हा जातो.
सरपंच आता तुम्ही सांगताय म्हणून गप बसतोय, नाही तर आता इथं आहे ना मर्डरच टाकला असता डायरेक्ट. हा
अरे गोळ्या व्यवस्थित बोलावा रे, असं नाही बोलावा.
सरपंच आता तुम्ही सांगताय म्हणून मी पण ऐकते, नाही तर आज ह्याचा सातबारच क्लिअर केला असता.
हा आली मोठी सात बारा क्लिअर करणारी.
ए ठीक आहे, हा तू घरात चल गोळ्या, तू घरी चल.
ए आला मोठा निघितून.
मी आहे ना तो ग्रामपंचायतीचा शिपाई लावतो आणि त्याच्याकडून कचरा सगळा गोळा करून घेतो.
करणे तारवाडाचे दोन तीन पानं घे,
हा.
चिंचाचे घे, ही एक फांदी घे चिंचाची.
चला.
झालं का? एक काम कर, अं, हे बदामाचे दोन तीन पानं घे.
हा. लागतंय.
हा तोड. हा ठीक आहे, अर्ध झालं.
बस.
हा आलं का?
हा झालं.
चल आता. ए करण्या, व्यवस्थित मात्रा घेतली ना सगळ्या पाल्यांची?
हा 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 तुम्ही सांगितली होती दोन दोन तीन तीन तशी घेतली.
हा हा चाल कुठ. हा
झालं एकदाच औषध तुमचं,
झालं ना?
आयुर्वेदिक औषध झालं. आता एक कुणाला पाजायचं
कुणाला कशाला पाजायचं, तूच पिकी, तुझ्यावरच पहिली टेस्ट करू आपण.
मग? मी अजिबात पिणार नाही, मी अजिबात जमणार नाही आणि मी काय पिणार नाही.
का? अरे तुला काय माझ्यावर विश्वास नाही का?
अहो गुरु दादा, तुमच्या माझ्या डोळे दाखवून विश्वास आहे, पण या तुमच्या औषधावर मला विश्वास नाही, मी पिणार नाही.
हा मग
आपण दुसऱ्या कुणाला तरी ट्राय करू गावात.
बरं, गावातल्यावर करायचं म्हणतो.
हा चला.
चालतंय चल मग गावात कोणावर तरी करू. अं, हे राहू दे इथंच व्यवस्थित ठेव फक्त.
हा चला चला गावात जाऊ चला.
अं, चल. हं.
होय गुरु दादा, हे सगळ्या आजारावर चालला औषध होय?
काय रे? अरे सगळ्या आजारावर चालणार असा जालिम औषध तयार केले आपण.
आयला हा
करण्या तुला सांगतो, एकदा फक्त आहे ना आपल्या औषधाची यशस्वी चाचणी पूर्ण होऊ दे, मग बघ आपलं आहे ना गावात, देशात, देशात नाही देशात विदेशात आपलं नाव असणार गोळ्याचं.
हा हा आणि माझं
अरे तुझं पण असणार ना, आपलं म्हणलं ना मग.
आयला चालतंय चालतंय.
अं, आपलंच नाव असणार.
ए गुरु दादा ते पांड्या ते
हा पहिला प्रयोग बांड्यावरच कर.
चालतंय.
हा बांड्याला द्या. ए बांड्या इकडे ये.
काय रे? काय
काय होतंय का तुला?
आईला लय कस तरी होते गड्या आज.
अरे तुला जे कस तरी होतंय ना त्याच्यावर डॉक्टर कडे पण औषध नाही, असं जालिम औषध आहे आपल्याकडे.
काय
करणे
ज्यूस
अ, ब- बघू.
आयुर्वेदिक ज्यूस आहे भांड्या त्यो.
हा
एक गोट प्याला की कसं झांजिन झांजिन होत.
हा तुला जे कस तरी होतंय ना ते बंद होणार.
बरं बरं मी पितो की मी
हा पी एक.
एकच गोट प्या.
एकच पितो.
हा
हा
कसं आहे कसं आहे?
आईला कडवट आहे जरा, पण बरं आहे.
हा बर फरक आहे का?
बर हा.
काय फरक आहे
नाही, काहीच नाही जाणवायला.
नाही का? अरे ते तुला आत्ता नाही फरक जाणवणार, अं, त्याचा असर व्हायला थोडा जरा एक तास भर तर लागेल ना, बरोबर का नाही?
हम्म हम्म
तू एक काम कर, एक तासाभराने येऊन भेटा आम्हाला आणि मग सांग तुला कसं वाटतंय ते.
हम्म जमते.
हा येऊ का?
हा.
चल करणे.
ओ golu dada नाव लिहून घ्या, पहिल्यांदा भांड्याला पाजले.
हा हे कोण आहे? हा बांड्याला एक घोट पाजला.
चला.
अं, बाई ते ज्यूस घ्या तेवढा.
हा अरे
अं,
आयुर्वेदिक आहे, आयुर्वेदिक.
कसला ज्यूस आहे आणि त्याचं मला काय करायचंय रे?
त्याचं काय करायचे? अहो एवढं चेहरा जे फावडीचे थापिना ना, ते थापायची जरूरत नाही लागणार. याचा एक जर ज्यूस प्याल्यावर असं बागड्यासारखं पांढरं शिपीत वासान तुम्ही.
हा. अहो तुम्ही आहे ना नॅचरल गोरे दिसणार एकदम तुम्ही. हा आणि तुमचा मेकअपचा खर्च बी वाचणार ते प्याल्यावर.
होय का?
हा
मग
खरंच की काय?
हा
हा.
अयो बरं आहे की गोळ्या, तुला माहितीये का हा ज्यूस जर मी पिला तर माझ्या मेकअपचा खर्च वाचला ना, तर अशा मी तुझ्याकडून दहा बारा बॉटल घेऊन जाईल माहितीये.
हा.
अहो दहा बारा नका घेऊ, आधी प्या तर खरं.
नाही आता फक्त एक घोट प्या आणि काय फरक जाणवतोय ते तासाभराने येऊन सांगा.
हा
दहा बारा बाटल्या आम्ही नंतर देऊ तुम्हाला.
चालतंय,
हा हा
हा का?
जरा घ्या प्या.
बरं मी एक घोट पिण्याऐवजी दोन घोट पिते म्हणजे अजून सुंदर दिसेल ना मी, हाय का नाही?
हा चालेल प्या प्या.
अय अय गो- गोळू दादा काय झालं बिलं ते
अ, काय पिऊ दे ना, टेस्ट आपल्याला मात्र पण कळ.
एकच एकच मी ना हा, एकच प्यायचं, एकच
बरं ठीक,
अरे पिऊन दे की.
एकच एकच प्या.
बर
एक घोट प्या. लिहून घेतो मी करण्या.
हा मिळून बाई एक गोट प्याला. हा कसं आहे कसं आहे कसं आहे?
कडू आहे पण ठीक आहे, काय हरकत नाही, मी त्यात साखर टाकून पेत जाईल.
चालतंय. गोळू दादा जमलं.
बर
साखर टाकून पिलं तर चालेल ना?
नाही नाही साखर टाकून कसं काय प्यायचं?
नाही त्याच्यात आम्ही सगळं ब- व्यवस्थित.
हो आयुर्वेदिक आहे, साखर टाकली तिने काही झालं बिलं तर येणार आपल्यावर. साखर नाही टाकायची अजिबात.
बरं बरं नाही टाकत.
हा
बरं मेवणी बाई एक तासाभराने येऊन भेटा आणि काय होतंय ते सांगा आम्हाला रिझल्ट.
हा
बरं चालतंय. ऐका ना, मला ही बॉटल देऊन जावा आणि अजून दोन तीन द्या.
नाही नाही अजिबात नाही.
आता नाही, नंतर देऊ.
हा
अरे दे की गोळ्या, माझा मेकअपचा खर्च वाचल ना.
नाही नंतर
नाही नाही चला मी तासाभरात भेटू आम्ही.
नंतर.
अरे काय.
आयला मिळून बायला पण पाजला. होय गोळू दादा इथं कोणते झोपले बरोबर कोण
काय रे? अरे अरे येतो दुसरे.
दुसरे?
हा
आयला पण ते झोपले. याला काय पाजत आता?
करण्या काय करू माहितीये का, याच्या तोंडात गपचूप होतो आपण.
हा हा
मी ना अरे त्याचं नाक दाबतो, तू बुच्चन भर त्याच्या तोंडात वत.
हा पण तोंडच उघडत आहे त्याचं. हा चालतंय चालतंय.
हा हे औषध घे बुचना.
हा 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 थांबा थांबा या पाजलं. नाव लिहून घ्या, नाव लिहून घ्या त्याचं. आपण गुरु दादा हे जो आपले आता काय याला काय झालंय कसं काय ते कसं काय कळलं आपल्याला?
हा एक तासाभराने येऊन बघू ना त्याला, मग कळेल आपल्याला रिझल्ट.
हा हा बरोबर आहे.
हा चल.
चला मग आता झोप बाबा झोप.
ए अरे बंडू बरं झालं भेटला, चल जरा आपलं काम आहे जरा ये.
अ, सरपंच यार तुम्हाला काय अक्कल आहे का काय राव? तुम्हाला कळतंय का काय माणूस कोणत्या सिच्युएशन मधून जाते, माणसाची तर परिस्थिती काय, हाल काय चालू आहे, आणि तुमचं आपलं चला कुठेतरी आहे. ओ
काय झालं? काय एवढा वाकडं तिकडं झालाय पार तू?
अहो सरपंच, पोट लय दुखायला लागलं आणि गुडगुड बी करायला लागलं या.
अरे बांड्या जरा चांगलं खात जा, काही बाहेरचं खातो आडाम तिडाम परत मग आता पोट दुखायला लागलं, जरा चांगलं खात जा ना.
अहो सर, खाल्ले नाही झालं हे.
मग
अहो ते गोळ्या करणे नाही का कसलं तरी ते औषध दिलं तेव्हापासूनच असं झालं इकडे.
गोळ्याने करण्याने औषध दिलंय आणि तू त्यांच्याकडून औषध घेतलंय का?
अन सरपंच, अहो पिलं जाऊ द्या सरपंच, मला जाऊ द्या, लय पोट गुडगुड करायला लागले.
कसलं औषध दिले यांनी? ए यार मेवणी बाई, अरे एवढी तरुण पोरगीला का तू अशी काय वाकत वाकत चालली
अहो सरपंच, तुम्हाला काय सांगू, लय माझं पोट दुखायला लागलंय.
का?
अहो तुम्हाला काय सांगू, ते गोळ्या करण्याचा कोणता तो आयुर्वेदिक ज्यूस पिला गोर व्हायचंय म्हणून त्याने पोटच धरून टाकलं माझं.
हा
मला तुमच्याशी बोलायला पण टाइम नाही, येते मी.
आईला या गोळ्याने करण्याने कसलं औषध दिलंय यांना? ते बघावं लागतंय बरं का, गोळ्याने करण्याने नेमकं काय केलंय ते. ए यार थांब थांब तुषार, काय होतंय तुला?
आ? अहो, सरपंच लय पोट दुखात आहे, काय सांगू तुम्हाला.
तुझा पण पोट दुखत आहे का?
हा.
तुला पण त्या गोळ्याने करण्याने कसलं ज्यूस पाजला होता का?
नाही.
त्या यायला मग तुझं का पोट दुखत आहे मग?
काय माहिती सर.
काय खाल्लं होतं का कसलं काय आबार डाबर?
नाही हो सरपंच, काहीच नाही खाल्लं.
बरं एक काम कर, तू चल माझ्या संग दोन मिनिटं.
अहो, काय सरपंच अर्जंट आहे, राहून येतो.
अरे ऐक तुला मी काय सांगतोय, काय होणार नाही, फक्त दोन मिनिटं माझ्या संग चल तू, चल तू.
अहो, बरं चला पटकीने.
एक दोन तीन पाच सहा सात आठ पंधरा. ए करणे, अं, आतापर्यंत आपण जवळजवळ गावातल्या दहा पंधरा लोकांना औषध दिलंय.
हा. हा.
म्हणजे अजूनपर्यंत आहे ना एकाची पण तक्रार आलेली नाही आपल्याकडे की काय वाईट झालं म्हणून.
नाही रे. हा.
म्हणजे आहे ना आपलं औषध यशस्वीरित्या काम करतंय बघ.
आयला भारीच आहे ना मग आपल्यासाठी.
हा हा आता आपल्याला आहे ना पुढच्या तयारीला लागायला लागेल.
पुढची तयारी.
आता हे बघ, आता आहे ना लवकरच आपल्या औषधाची मागणी वाढेल.
हा
हा मागणी वाढली की मग आपल्याला पुरवठा पण तेवढा करावा लागेल ना, बरोबर का नाही?
हा करावं लागेल ना.
मग त्यासाठी आपल्याला कंपनी टाकावं लागेल, कंपनी चालू करावं लागेल.
आयला
परत कंपनीचे कंपनी चालू करायची म्हणल्यावर कंपनीचे एक ऑफिस आलं. हा मग कंपनीला एक मॅनेजर आला, बरोबर का नाही?
आयला आयला बरं मॅनेजर मी होतो ना कंपनीचा.
एवढं सगळं करावं लागेल. आ, तू मॅनेजर हो ना मग.
हा चालतंय.
अं, परत आपल्याला कंपनीच्या गेटवर एखादा वॉचमन बिचमन.
वॉचमॅन अरे आपला पांडे आहे ना मग.
हा मग हा बांड्या, हा बांड्याला आपण एक वॉचमन ठेवू.
चालतंय.
आणि हे बघ आपल्याला आहे ना आपल्याला पाच पन्नास लोक तर कामाला लागतीलच, ते लोक बघावं लागतील.
कामाला कमीत कमी किती लोक लागतात? आयला हा बरोबर आहे.
हा आणि हे सगळं करता करता आपल्याला आहे ना औषधाचं प्रोसेसिंग बी चालू ठेवावं लागेल, प्रोडक्शन समज स- बरोबर का नाही?
हा हा बरं मी काय म्हणतोय, आपल्या कंपनीचं नाव काय द्यायचं?
हा. कंपनीचं नाव देऊ ना, golu dada आयुर्वेदिक कंपनीवाले.
हा आणि माझं
अरे तुझं पण देऊ, तुझं देऊ ना एखाद्या बु- बुचनावर तुझं नाव लिहू बस का.
बस नाव.
हा असं लिहू, करण शेठ मॅनेजर.
हा चालतंय. हा आयडा मग मग ऐका ना, हे बाटली बुशनाव माझं नाव, स्टिकर तुमचं नाव, बाटलीची किंमत ठरवू आता आपण.
चालतंय. अं, हा. किंमत, अरे हा एकदम महत्वाचा मुद्दा तू हाती घेतलास बघ.
मग आता पोचून आपण फुकट पाजले, आता पैसे घ्यायचे.
हा आता पैसे घ्यायचे, हा हे बरोबर आहे.
हा
मी काय म्हणतो माहिती का, आपण आहे ना हे बघ एवढीशा बाटली बरं या औषधाचे आहे ना सहाशे साडेसहाशे किंमत ठरवू.
हा हा साडेसहाशे.
हा
अहो लय होते, मी सांगतो ते ठेवा, सहाशे पन्नास ठेवा. सहाशे पन्नास आपण ते परवडलं पाहिजे.
सा- पण ठीक आहे चालेल डन, सहाशे पन्नास ठेवू.
चालतंय. हा
ओके
हो इथं बसलेली.
सरपंच औषध घ्यायला आलं काय? फुकट देणं पण केलंय, फक्त सहाशे पन्नास रुपयात एक गोट घ्या.
सरपंच, आम्ही आहे ना आता आयुर्वेदिक औषधाची कंपनीच टाकणार आहे. आम्हाला लोन देताल ना तुम्ही आयुर्वेदिक औषधाची कंपनी टाकण्यासाठी?
कशासाठी? आणि ते टाकून काय करणार तुम्ही?
अहो मग आता आमचं नाव मोठं होणार ना, आता एवढं मोठं आयुर्वेदिक औषध तयार केलंय म्हणल्यावर मग आमचंच नाव होणार ना, गोळू आयुर्वेदिक औषधावाले.
आणि माझं
अरे तुझं पण असणार ना बुचनावर नाव.
आ
हे बघा सरपंच, कसं आहे माहितीये का, दवाखान्यामध्ये जर गेलं ना तर दवाखान्यामध्ये वेगवेगळ्या आजारासाठी वेगवेगळे औषध असते. आता आम्ही काय केलं माहितीये का, सगळ्या आजारावर आहे ना एकच औषध तयार केले, आयुर्वेदिक औषध, गोळू आयुर्वेदिक औषध कंपनीवाले.
अरे गोळ्या, वेगवेगळ्या आजारावर तुम्ही ती काय औषध ज्यूस काय देत आहे ना, अरे ते गावातल्या लोकांची किती मरणाची पोटं दुखत आहेत माहिती आहे का?
हा.
अरे ते बांड्या, बांड्याचं पोट दुखत आहे, ती मेवणे बाई भेटली तिचं पोट दुखत आहे, ते नामा आप्पा त्याचं पोट दुखत आहे.
हा हा आईला
हा आणि या गोळ्याला तर औषध,
माझं नाही, मी औषध तयार केले, माझं काही नाही हो.
अरे तो औषध केलं या दुसऱ्याने तर औषध प्याला नाही तरी त्याचं पोट दुखत आहे.
कोण म्हणलं ते औषध नाही मिळालं? त्याला एक बुचार पाच नाही झोप असताना तू झोपला तवा
ए, कधी? बघा सरपंच, मग यांच्या औषधामुळे माझं पोट दुखत आहे का?
हा कळलं का तुला आता?
मला पण माहिती पण नव्हतं का पोट दुखत आहे माझं.
अरे हे औषध तुम्ही कायपासून तयार केलंय रे?
आम्ही हे अं, झाडपाल्यापासून.
झाड पाल्यापासून
हा
कोणचा कोणचा झाडपाला आहे?
काँग्रेस, अं, अजून काय, हा सीताफळीची पानं.
अं, चिंचाचे पान, बदामाचे पान, सीताफळाचे पान ते.
आता मला सांग गोळ्या, तू दहावी फेल माणूस, तू का सायंटिस्ट आहे का रे औषध बनवलं का डॉक्टर आहे तू?
हा.
हा तुला कोणी सांगितलं असले औषध बनवायची झाडपाल्याची? हा
सरपंच चांगला बिझनेस आहे ना.
अरे कायचा बिझनेस आहे, काही करीत नाही तिकडे ते दे फेकून तिकडे. आणि परत जर काही असलं काय बनवलं तर मग तू येन मी ये.
हा.
हा हे असलं काही करायचं नाही. आता लोक आता हे लोकांची पोट दुखत आहे, त्यांना काय करायचं? आता दवाखान्यात जा डॉक्टर क. हा.
बरोबर.